मुंबई गोवा महामार्गाच्या झाराप पत्रादेवी बायपासवर मळगाव ब्रिजच्या वरील भागात उभ्या असलेल्या पणजी येथून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या स्लीपर कोच लक्झरी बसला मागाहून येणाऱ्या डंपरनं जोरदार धडक दिली. या अपघातात डंपर चालक केबिनमध्ये अडकून पडला, तर बसच्या खाली काम करत असलेला बस चालक दोघेजण गंभीर जखमी झाले. या तिघांनाही सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती अशी की गोवा पणजी येथून मुंबईच्या दिशेनं जाणारी नॅशनल ट्रॅव्हल्सची स्लीपर कोच बस GA 07 F 8997 ही बस मुंबईच्या दिशेनं जात होती. झाराप पत्रादेवी बायपासवर मळगाव ब्रिजच्या वर आली असताना गाडीत बिघाड झाल्याने गाडीचा पर्यायी चालक आणि क्लीनर गाडीखाली उतरले. गाडीच्या मागील भागात जाऊन ते पाहणी करत असताना पाठीमागून कुडाळच्या दिशेनं वेगात जाणाऱ्या डंपर GA 04 T 4488 उभ्या बसला जोरदार धडक दिली. या अपघातात बसखाली पाहणी करणारे चालक बाबूराव चव्हाण 52 आणि क्लीनर आमिर खान वय 30, दोघेही राहणार गोवा, यांना गंभीर दुखापत झाली. तर डंपर चालक आनंद तारी वय 50 राहणार कुडाळ हा डंपरच्या केबिनमध्ये अडकून पडला. त्याच्या दोन्ही पायांना गंभीररित्या दुखापत झाली होती. या अपघाताची माहिती मिळताच सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण आणि अन्य पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. रुग्णवाहिकेच्या सहाय्यानं त्यांनी जखमींना सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर यातील बस चालक बाबूराव चव्हाण आणि डंपर चालक आनंद तारी या दोघांना गोवा बांबोळी रुग्णालयात हलवण्यात आलं. स्थानिक ग्रामस्थ तसंच बसमधील प्रवासी आणि अन्य वाहन चालकांनी जखमींना रुग्णालयात हलवण्यासाठी तसंच डंपरच्या केबिनमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढण्यासाठी मोठं सहकार्य केलं. याबाबतची खबर बसचा मुख्य चालक सुधाकर लक्ष्मण मोरे वय 50, ऐरोली नाका, चिंचपाडा, नवी मुंबई यांनी सावंतवाडी पोलिसात केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.